तर भुजबळ भाजपचा चेहरा बनणार असल्याच्या चर्चेवर Sanjay Raut आंनीही टीका केली आहे. भ्रष्टाचार हाच भाजपचा चेहरा असल्याचा टोला राऊतांनी लगावलाय. तर सध्या दमानिया या सुप्रियाताईंच्या संपर्कात असल्यामुळे असं बोलत असतील असा टोला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी लगावलाय.
छगन भुजबल जी कौन से पार्टी में जाएंगे, क्या करेंगे, उस बारे में मैं तो नहीं बोल सकता हूँ, लेकिन वो बीजेपी का चेहरा बन सकते हैं, ऐसे आपका कहना है. अब अजित पवार बन गए, हसन मुश्रीफ उनका चेहरा बन गए, भावना गवळी उनका चे-, भ्रष्टाचार ही बीजेपी का चेहरा है और कुछ नहीं. मैं इतना ही कहूंगा, भ्रष्टाचार ही उनका चेहरा है और रहेगा. और जो भ्रष्टाचार बीजेपी के साथ चलेगा वो पवित्र बन जाएगा, बस.
पहिल्यांदा तर आमच्या पक्षाचे निर्णय आम्ही करतो, आमच्या पक्षाचे निर्णय अंजली दमानिया करत नाहीत. अलीकडच्या काळात मला असं वाटतं की अंजली दमानिया या सुप्रियाताईंच्या जास्त संपर्कात आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारचे ट्विट करत असतील. पण भुजबळ साहेब त्यांच्या पक्षात आहे, आम्ही आमच्या पक्षात आहोत.